विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये सीट वाटपावरती चर्चा सुरू झाली आहे आणि ती चर्चा मुंबईतल्या सीट वाटपावरती अडलेली आपल्याला बघायला मिळते. मुंबई महाविकास आघाडीमध्ये खास करून शिवसेनेसाठी महत्त्वाची काय आहे हे मला सांगायची गरज नाही, पण महाविकास आघाडीमध्ये मुंबईच्या सीट वाटपावरनं का भांडण सुरू आहे हे मात्र सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुंबईतलं जागा वाटप हे लोकसभेमध्ये सुद्धा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या पक्षांमध्ये अत्यंत जिकिरीचं झालं होतं. या जागा वाटपावरनं संजय निरुपम यांच्यासारखे काँग्रेसचे नेते मुंबईतनं काँग्रेस सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा सामील झाले होते. पण तसं असून सुद्धा uddhav thackeray यांनी लोकसभेमध्ये जास्त जागा लढल्या. यावेळेस काँग्रेस या गोष्टीसाठी तयार आहे का हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहतो. नक्की हे जागा वाटप कुठे अडलंय आणि जोपर्यंत मुंबईचं जागा वाटप होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचं जागा वाटप होऊ शकणार नाही असं का, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मुंबईच्या सीट वाटपावरती पुन्हा एकदा गाडी अडकलेली आपल्याला बघायला मिळते. लोकसभेमध्ये काँग्रेसने जीवाचं रान करून शिवसेनेकडे 3 जागा मागितलेल्या होत्या. त्यांना उत्तर पश्चिम मुंबईची एकनाथ शिंदेकडे आता जिंकून गेलेली म्हणजे रवींद्र वायकरांची जागा सुद्धा हवी होती. संजय निरुपम तिकडनं लोकसभा निवडणूक लढवायला इच्छुक होते, पण uddhav thackeray यांनी अमोल कीर्तीकर यांना लोकसभेची जागा देणार हे प्रॉमिस केलेलं असल्यामुळे uddhav thackeray काही उत्तर पश्चिम मुंबईची जागा सोडायला तयार नव्हते आणि शेवटी अमोल कीर्तीकर यांचा अवघ्या 48 मतांनी या निवडणुकीमध्ये पराभव झाला. पण काँग्रेसच्या मनात ही सल कुठेतरी कायम राहिली आणि उत्तर मुंबईसारखी अत्यंत ज्याला म्हणता येईल की जी जागा जिंकण्याचं फार फार कठीण आहे आणि अशा पद्धतीची जागा काँग्रेसच्या पदरात पडली. पण त्याचबरोबर दक्षिण मध्य मुंबईची जागा सुद्धा काँग्रेसला हवी होती. वर्षा गायकवाड खरं तर तिकडून निवडणूक लढवायला इच्छुक होत्या, पण तरीसुद्धा वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबईमध्ये सरकावं लागलं, पण त्या त्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये त्या जिंकलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. हे सगळं जरी झालं, महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स मुंबईमध्ये 4 जागा जिंकून चांगला जरी राहिला तरीसुद्धा विधानसभेमध्ये आम्ही ॲडजस्ट करणार नाही ही गोष्ट काँग्रेसने त्याच वेळेस लक्षात घेतली होती. याचं कारण असं आहे, मुंबईतला वोटिंग पॅटर्न. मुंबईमधल्या 6 लोकसभा जागांमध्ये ज्या जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिंकलेला आहे त्या 3 जागांचा जर आपण विचार केला तर या तिन्ही जागांवरती जे शिवसेनेच्या उमेदवारांना लीड मिळालेला आहे त्या विधानसभा सेगमेंटचा जर आपण विचार केला तर ते विधानसभा सेगमेंट्स या काँग्रेसकडे किंवा काँग्रेसशी संबंधित असलेल्या मतांकडे झुकलेल्या बघायला मिळत आहेत. उदाहरणार्थ दक्षिण मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर अरविंद सावंत जे जिंकले त्याच्यामध्ये वरळीमध्ये मिळालेला काही 6,000चा लीड असेल, शिवडीसारख्या मतदारसंघामध्ये जो शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो तिकडनं त्यांना मिळालेला लीड असेल. हे जरी खरं असेल तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना भायखळा आणि त्याचबरोबर भायखळ्याच्या लगत असलेला मुंबादेवीचा विधानसभा मतदारसंघ या दोन विधानसभा मतदारसंघांमधनं लीड मिळाला होता आणि त्या ठिकाणी दलित आणि मुस्लिम कॉम्बिनेशन हे मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच पद्धतीने दक्षिण मध्य मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर दादर माहीमसारख्या विधानसभा क्षेत्रामध्ये जो शिवसेनेचा एकेकाळी गड होता तिथे शिवसेना पिछाडीवर आहे, पण धारावीसारखा विधानसभा मतदारसंघ किंवा अणुशक्ती नगरसारखा विधानसभा मतदारसंघ या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये बंपर लीड मिळाल्यामुळे त्या ठिकाणी अनिल देसाई हे निवडून आलेले बघायला मिळत आहेत. आणि तीच गोष्ट आपल्याला संजय दीना पाटील यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बघायला मिळते, जो उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य मुंबईचा लोकसभा मतदारसंघ, तिथेही मानखुर्द शिवाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात लीड मिळाल्यामुळे संजय दीना पाटील त्या ठिकाणी त्या मतदारसंघातनं पण निवडून गेलेले आहेत. यानंतर काँग्रेसच्या लक्षात आलं की आपल्या मतांची टक्केवारी म्हणजे आपली मतं, काँग्रेसची जी मतं आहेत ती शिवसेनेकडे चांगल्या पद्धतीने ट्रान्सफर होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे अल्पसंख्याक बहुल विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांवरती आपण दावा करणं आवश्यक आहे आणि म्हणून यावेळेस च्या महाविकास आघाडीमधल्या सीट शेअरिंगच्या चर्चेमध्ये काँग्रेस अत्यंत ॲग्रेसिव्हली जागा मागायचा प्रयत्न करते. माझी माहिती अशी आहे की या क्षणाला म्हणजे आता जी जी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये काँग्रेसने 20 जागा या ठेवलेल्या आहेत, 36 जागा मुंबईमध्ये आहेत, त्यातल्या 20 जागा काँग्रेसने मागितलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांच्या पक्षाने 3 जागा मागितलेल्या आहेत आणि उरलेल्या अवघ्या 13 जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळू शकतील अशा पद्धतीची ही चर्चा झाली. ऑफकोर्स ती गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मान्य होणार नाही. 15 जागांपर्यंत खाली सरकण्याची काँग्रेसची तयारी आहे, पण त्याही परिस्थितीमध्ये uddhav thackeray यांचा पक्ष हा जास्तीत जास्त 17 ते 18 जागांपर्यंत पोहोचू शकतो. पण साधारणतः जर आपण मुंबईत बघितलं तर शिवसेनेचा बेस्ट ऑफ the performance हा 14 जागा जिंकल्याचा राहिलेला आहे. 2009 नंतर ज्यावेळेस मुंबईतल्या विधानसभा क्षेत्रांचं डिलिमिटेशन झालं, वेगळ्या पद्धतीचे मतदारसंघ झाले, त्यानंतर जर आपण बघितलं तर 2019मध्ये 14 जागा जिंकणं हा शिवसेनेचा बेस्ट परफॉर्मन्स होता आणि त्यावेळेस शिवसेनेने 19 जागा लढलेल्या होत्या. शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती.
त्या 19 जागा कमीत कमी शिवसेना मागायचा प्रयत्न करते. त्याहीपेक्षा जास्त म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कमीत कमी 22 जागा हव्यात, पण काँग्रेस मात्र त्यासाठी काही तयार नाही आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या आत्तापर्यंत ज्या कुठल्याही निवडणुकीमध्ये विधानसभेच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्याच्यामधला सगळ्यात जास्त कोटा हा मुंबई, कोकण आणि MMR region म्हणजे ठाणे आणि हा जो पट्टा आहे त्या भागातनं शिवसेनेच्या 40% जागा या एकूण निवडून आलेल्या आमदारांपैकी निवडून येत होत्या. त्यापैकी कोकणामध्ये त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीचं चॅलेंज आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचं चॅलेंज आहे कारण सुनील तटकरे त्यांच्याबरोबर आहेत, आणि ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणजे जो MMR रिजनमधला पट्टा येतो त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेच आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर नाही आहेत आणि त्यांचा स्वतःची अशी शिवसेनेचा सवतास उभा आहे, त्यामुळे ते एक चॅलेंज त्यांच्यासमोर आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी आपला गड वाचवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना आपला परफॉर्मन्स कायम ठेवायचा असेल किंवा शिवसेना म्हणून आमच्या जागा 40पेक्षा जास्त निवडून येऊ शकतात हे दाखवून द्यायचं असेल तर मुंबईसारख्या शहरामध्ये की जिथे काँग्रेसची मतं पूर्णपणे ट्रान्सफर ही उद्धव ठाकरेंकडे होत आहेत त्या ठिकाणावरनं जास्तीत जास्त जागा लढणं हे त्यांच्यासाठी भाग आहे. आणि म्हणून uddhav thackeray सुद्धा मुंबईतनं 20पेक्षा जास्त जागा कशा लढता येतील या प्रयत्नामध्ये ते बघायला मिळत आहेत. उद्धव ठाकरेंचं पुन्हा एकदा काँग्रेसला तेच म्हणणं आहे की विदर्भ आणि मराठवाडा हा तुमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, त्या ठिकाणी आम्ही येत नाही, पण मुंबईमध्ये मात्र आम्हाला या बाबतीमध्ये मदत करा, अशा पद्धतीचं कुठेतरी एक वातावरण महाविकास आघाडीमध्ये त्यांना करायचं आहे. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसलाही लक्षात आलेलं आहे की आपल्या पाठिंब्याशिवाय शिवसेना जिंकू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकसभेच्या परफॉर्मन्स नंतर काँग्रेस महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगच्या चर्चेमध्ये ॲग्रेसिव्ह झालेली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि नंतर मुंबई या तीन क्षेत्रातनं जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कशा पाडून घेता येतील याकडे काँग्रेसचं लक्ष दिसतंय. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंना मात्र मुंबई ही अत्यंत महत्त्वाची वाटते आहे आणि मराठवाड्यामध्ये काँग्रेसच्या सपोर्टने त्यांना आपला हे वाढवायचं आहे, त्यामुळे मुंबई हे अत्यंत महत्त्वाचं अशा पद्धतीचं सीट शेअरिंगच्या चर्चेमध्ये आपल्याला बघायला मिळते की ते राहणार आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे की काँग्रेसने एक ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 15पेक्षा कमी जागा आपण लढणार नाही. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या 4 जागा निवडून आलेल्या होत्या, त्यापैकी एक आमदार हा आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर गेलेला बघायला मिळतोय, झिशान सिद्दीकी. त्याही जागेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपला क्लेम ठेवलेला आहे आणि तिकडनं आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू म्हणजे वरुण सरदेसाई हे कदाचित विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरू शकतात. आणि अशा परिस्थितीत जर त्यांना तिथे ॲडजस्ट करायचं असेल तर इतर ठिकाणी उद्धव ठाकरेंना ट्रेड करावं लागेल. हीही वस्तुस्थिती यावेळच्या सीट शेअरिंगमध्ये दिसते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या रिझल्टच्या आधारावरती विधानसभेचं सीट शेअरिंग महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होणार आहे. पण ते करत असताना यावेळेस मात्र काँग्रेसचं ॲग्रेशन आणि काँग्रेसचा वर्चस्व राहील ही वस्तुस्थिती स्पष्टपणे दिसते. त्यामुळे मुंबईचं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इतर महाराष्ट्राचं सीट शेअरिंग हे होऊ शकणार नाही, ही गोष्ट सुद्धा स्पष्टपणे लक्षात आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.